हुतात्मा बाबू गेनू यांच्या पुण्यतिथीनिमित्त तसेच कैलासवासी न्यायाधीश राजकुमार आंबटकर यांच्या स्मरणार्थ शुक्रवार दिनांक बारा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. हे शिबिर हुतात्मा बाबू गेनू स्मारक, म्हाळुंगे पडवळ, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे या ठिकाणी सकाळी दहा ते दुपारी तीन या वेळेत पार पडणार असल्याची माहिती हुतात्मा बाबू गेनू युवा प्रतिष्ठानचे अध्यक्ष बाबाजी चासकर यांनी दिली आहे. या रक्तदान शिबिरामध्ये सहभागी होणाऱ्या सर्व रक्तदात्यांसाठी विविध सुविधा उपलब्ध करण्यात आल्या असून टी शर्ट, प्रमाणपत्र व रक्तदात्यांसाठी एक वर्षासाठी रक्तपिशवी मोफत देण्यात येणार आहे. तसेच प्रत्येक रक्तदात्याला आकर्षक जॅकेट मोफत भेट देण्याचीही व्यवस्था आयोजकांनी केली आहे. या रक्तदान शिबिराचे आयोजन आपला माणूस हुतात्मा बाबू गेनू युवा प्रतिष्ठान यांच्या वतीने करण्यात आले असून जास्तीत जास्त रक्तदात्यांनी रक्तदान शिबिराचा लाभ घ्यावा असे आवाहन बाबाजी चासकर यांनी केले आहे.